शेतकरी मित्रांनो नमस्कार. काल परवापासून बऱ्याच शेतकरी मित्रांचे कॉल येत आहेत किंवा मेसेज येत आहेत, व्हॉट्सअपवरती फोटो शेतकरी टाकतायत. बऱ्याच ठिकाणी काय झालंय की जास्त पाऊस झाल्यामुळे सोयाबीन कोलमडून पडणे, म्हणजे मातीचा जो भाग आहे, मातीच्या बुडाजवळचे सोयाबीनचा बुडाचा जो भाग आहे, त्या खोडाचा जो भाग आहे त्या ठिकाणी जळल्यासारखं होऊन ते सोयाबीनचं झाड जे असं खाली कोलमडून पडल्यासारखं आपल्याला दिसतंय. आपण स्क्रीनवर बघू शकता की बऱ्याच शेतकऱ्यांनी असे फोटो टाकले आहेत की आमच्या सोयाबीन पिकामध्ये खळे खळे म्हणजे खळे काही भागामध्ये तसे बरेच झाडं आपल्याला दिसून येतात की ते वाळलेले दिसत आहेत किंवा कोलमडून पडलेले दिसत आहेत. तर त्याचं नेमकं कारण काय असा शेतकरी मित्रांचा प्रश्न असतो आणि काय केलं पाहिजे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मी Dr. Anant Ingle. तर सर्वप्रथम त्याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे की जो पाऊस झाला मागच्या आठवड्यामध्ये, बुलढाणा असेल किंवा वाशिम असेल किंवा अकोल्याचा काही भाग असेल, तर बऱ्याच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही भागामध्ये जास्त कमी पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, काही ठिकाणी अजून कमी पाऊस आहे. परंतु ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात पाऊस झाला, पेरणीनंतर लगेच काही ठिकाणी मध्ये काय झालं की वाहूनी पाऊस झाला, 2-3 दिवस सारखा पाऊस झाला आणि शेतामध्ये पाणी तुंबून राहिलं किंवा बऱ्याचशी ओलावा जो आहे तर 8 दिवसापासून शेतामध्ये वापसा नाहीये. तर त्यामुळे काय होतं की जे Rhizoctonia नावाचा जो बुरशी आहे किंवा Phytophthora नावाची जी बुरशी आहे, या बुरशीची वाढ त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते. आणि त्या बुरशीच्या वाढीमुळे काय झालं की जो सोयाबीनच्या झाडाचा जो बुंदा आहे खालचा, म्हणजे कोलिप्टाईल म्हणतो आपण त्याला, जो पांढऱ्या कलरचा असतो, त्या ठिकाणी त्यांना अटॅक केला आहे. आणि ती अटॅक केल्यामुळे काय झालं की ते भाजल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय, ब्राऊन किंवा काळ्या कलरचं आपल्याला ते खोड झालेलं दिसतंय आणि ते कोलमडून पडताना आपल्याला दिसतंय. तर ते जे कारण आहे तर ते बुरशीचं कारण आहे. आणि ती बुरशीची वाढ होण्याचं कारण जे आहे तर ते जास्त प्रमाणात झालेला पाऊस, जास्त प्रमाणात म्हणजे बऱ्याच अंशी 8 ते 10 दिवसापर्यंत ओलावा कायम राहिल्यामुळे ते होत आहे. आणि त्याला कारणीभूत जे आहे तर आपण जे सोयाबीन पीक घेतोय, सोयाबीन नंतर हरभरा किंवा भुईमुग उन्हाळ्यामध्ये किंवा तूर असते त्याच्यामध्ये आपली, तर याचं जे बुरशी असतात या कंटिन्यू सॉइलमध्ये वाढत असतात. आणि ज्यावेळेस जास्त पाऊस होता तर तो त्या बुरशी त्यावेळेस ऍक्टिव्ह होऊन त्या असलेल्या पिकावरती अटॅक करत असतात. तर त्या अनुषंगानं आपण सोयाबीनचा जर आता काय होईल की 2-4 दिवस जर उघाड मिळाली तर ते ऑटोमॅटिक त्याचा प्रादुर्भाव आपल्याला कमी झालेला दिसेल. परंतु जर अजून पाऊस होण्याची शक्यता असेल तर आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणं आवश्यक आहे. तर त्याचं दुसरं कारण असू शकतं की ते बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सोयाबीन उत्पादक शेतकरी ते तणनाशकाचा वापर करतात. तर त्या तणनाशक वापरताना सुद्धा काय होतं की आपण त्यामध्ये राऊंड अपचा वापर करतोय. तर राऊंड अप हे नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे सर्व पीक सर्व गवतावर परिणाम करणारं तणनाशक असल्याने काय होतं की आपण सोयाबीन पिकामध्ये जर त्याचा वापर केला आणि नंतर पेरणीनंतर म्हणजे फवारणीनंतर एक मोठा पाऊस झाला आणि शेतामध्ये पाणी तुंबून राहिलं तर त्यावेळेस सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला त्या पिकावरती झालेला दिसून येतो. तर शक्यतो राऊंड अपचा वापर करणं आपण टाळणं गरजेचं आहे. आणि दुसरं जे कारण आहे बुरशीजन्य रोगाचं, तर ते बुरशीजन्य रोगासाठी आपल्याला काय करायचं आहे की जे Copper oxychloride असेल किंवा स्प्रिंट म्हणजे Carbendazim mancozeb WS फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळते. त्याचबरोबर थायपोनेट मिथाईल जे रोको म्हणून मार्केटमध्ये मिळते, तर या तीनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपण 300 ते 500 ग्रॅम करू शकतो. त्याचं ड्रेंचिंग किंवा म्हणजे आळवणी तर शक्य नाही सोयाबीन पिकामध्ये, तर आपण त्याचा वापर अशा प्रकारे करू शकतो की ज्यामध्ये 5 ते 10 किलो आपण कुठल्याही प्रकारचं म्हणजे 10-26-26 असेल, DAP असेल किंवा सिंगल सुपर फॉस्फेट असेल, हे खत घ्यायचं, त्यामध्ये ते बुरशीनाशक मिसळवायचं. कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब असेल किंवा कार्बेंडायझिम प्लस मँकोजेब असेल किंवा थायपोनेट मिथाईल, या चारपैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये मिसळवायचं, ते त्याला कोटिंग करायचं त्या खताला आणि ते जे ज्या भागामध्ये आपल्याला ते झाडं जसे झालेले दिसतात त्या भागामध्ये ते टाकायचं आहे. जर आपल्याला वाटतं की हुमणी अळीचा प्रादुर्भाव किंवा कटवर्मचा प्रादुर्भाव झालेला आहे किंवा किडे वानू किंवा इतरचा किड्यांचा सुद्धा प्रादुर्भाव होऊ शकतो, तर त्या ठिकाणी आपण जे कोलेंट्रॅनिलिप्रोल किंवा फिप्रोनिल प्लस थायमेथोक्झम हे जे कीटकनाशक आहे ग्रॅन्युल फॉर्ममध्ये म्हणजे दाणेदार फॉर्ममध्ये आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होतात. त्याच्यामध्ये फर्टेरा आहे किंवा मग फिप्रोनिल आहे, असे जे आहेत ते त्यांचा 2 किलो आपण त्याच्यासोबत वापर करू शकता. ही अशी गोष्ट आपण करून सर्व शेतामध्ये फेकून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जर आपल्या शेतामध्ये पाऊस झाला थोडाफार तर त्याचा ऍक्टिव्हली प्रादुर्भाव होऊन जो प्रादुर्भाव आपल्यामध्ये आपल्याला दिसून येतोय तो त्या ठिकाणी आपल्याला कंट्रोल झालेला दिसून येईल, त्याची वाढ आपल्याला त्या ठिकाणी थांबवता येईल. अशा प्रकारे आपण या झालेल्या परिस्थितीवर जर आपण अवलंब केला तर आपल्याला त्या ठिकाणी चांगला उपयोग होऊ शकतो. शेतकरी मित्रांनी योग्य सल्ल्याने या गोष्टी करणं गरजेचं आहे. धन्यवाद.